श्रीलंकेची सर्वात महत्त्वाची जागा म्हणजे सीता अम्मन मंदिर. सीता अम्मन मंदिरमध्ये आपण ज्यावेळेला जातो त्यावेळेला हीच ती जागा आहे ज्या ठिकाणी रावणाने सीताला लंकेमध्ये आणल्यानंतर पूर्णपणे बंदिवासामध्ये ठेवलेलं. मग या जागेवरती गेल्यानंतर आपल्याला सर्वात पहिले समजून घ्यायचं आहे की एखादी आदिमाया आदिशक्ती ज्या ठिकाणी बंदिवासामध्ये राहते त्याला बंदिवासामध्ये राहिल्यानंतर ती सहनशीलता तिच्यामध्ये कुठनं आली असेल. आणि आपल्या जीवनामध्ये छोट्या छोट्या गोष्टींनी आपण पूर्णपणे डिस्टर्ब होतो आणि त्यावेळेला आपण सहनशील कसं व्हायचं, आपल्यामध्ये पेशन्स कसे निर्माण करायचे आणि परिस्थितीला कसं हँडल करायचं हे आपल्याला कुठेतरी अगदी सोप्या भाषेमध्ये कोणीतरी सांगायला पाहिजे. आणि हे सांगण्याकरता, हे समजवण्याकरता रामायणासारखा सुंदर ग्रंथ नाही. तेव्हा या जागेला आपल्याला भेट द्यायची आहे. त्याच्यामध्ये ही जागा तर निश्चितपणे आपण बघणारच आहे, परंतु यावेळेला त्या आदिमाया आदिशक्तीकडनं पूर्णपणे आपण पेशन्स प्राप्त करून घेणार आहे, सहनशीलता प्राप्त करून घेणार आहे. ही सहनशीलता आपल्यामध्ये आल्यानंतर आपल्या स्वभावामध्ये तर फरक पडेलच, परंतु आपल्या वागणुकीमध्ये सुद्धा बदल घडेल. तर मग हा बदल घडवण्याकरता आपण जाणार आहोत श्रीलंका यात्रेला वीस फेब्रुवारी ते सव्वीस फेब्रुवारी. जय श्रीराम.